रिकाम्या पोटी भोपळ्यांच्या बियाचे पाणी हे फायदेशीर, हे तुम्हाला माहिती आहे का? भोपळ्याची भाजी ही स्वादिष्ट आणि आरोग्यदायी आहेच, परंतु भोपळ्यांच्या बियांचे पाणी हे सुद्धा आरोग्यदायी आहे. या बियांच्या पाण्यामध्ये प्रथिनं, फायबर, मॅग्नेशियम जास्त आहे आणि ही महत्त्वाची खनिजं ही पोषक तत्व देतात. या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटसुद्धा.
रोगप्रतिकारक
शक्ती ही मजबूत करण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास ह्या बियांचे पाणी प्यावे आणि ह्याचे आश्चर्यकारक फायदे आपल्या शरीराला मिळतात. अँटीऑक्सिडंट नसल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती ही वाढते, हृदयाचं कार्य सुधारतं. या व्यतिरिक्त कोलेस्ट्रॉल आणि ब्लड प्रेशरसुद्धा नियमित हे पाणी नियमित प्यायल्याने झोपेची गुणवत्ता वाढते. याशिवाय याच्यामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रियासुद्धा सुधारते.
सकाळी
उठल्यावर एक ग्लास पाणी प्यायल्याने आपल्याला पोट भरल्याची भावना येते आणि तसं वाटतं सुद्धा आणि त्यामुळे वजनसुद्धा नियंत्रित राहतं.
तसेच
शरीरामध्ये पोषक घटकांचे शोषण वाढते आणि याच्यामध्ये जीवनसत्व आणि खनिजे यासारखी जैवविविधता असल्यामुळे आपल्या शरीराला याचा नक्कीच नक्कीच फायदा होतो.